हॅलो फ्रेंड्स, फॅशन गॅलरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही थंबनेलवर बघितलंच असाल, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मायक्रो गोल्ड पॉलिशमधील मोत्याचे काही कॉम्बो सेट. भरपूर कॉम्बो सेटचे कलेक्शन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मैत्रिणींनो. एकाच ठिकाणी तुम्हाला इतक्या साऱ्या डिझाईन्स बघायला मिळत आहे. आणि कॉम्बो सेट आणण्याचं कारण असं आहे की कॉम्बोमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी बघायला मिळतात आणि त्यामध्ये मैत्रिणींचा पण खूप छान असा फायदा आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला बघू शकताय त्याप्रमाणे मंगळसूत्र, कुणाला वाटत असेल छोटं मंगळसूत्र घ्यायचं, ठुशी किंवा राणीहार, त्यात बँगल्स, इयरिंग्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातात. म्हणून मी एक प्रयत्न केला आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी एका ठिकाणी भरपूर साऱ्या डिझाईन्स बघायला मिळाव्या, म्हणून मी तुमच्यासाठी आज कॉम्बोंचाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि माझं कलेक्शन शेवटपर्यंत बघण्यासाठी सर्वात आधी मी सगळ्यांना thank you म्हणते आणि मैत्रिणींचा इतका छान सपोर्ट मिळतो आहे त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. आजचं पण कलेक्शन तुम्हाला खूप आवडेल. चिंचपेटींचं कलेक्शन आहे, काही त्यामध्ये मंगळसूत्रांचं कलेक्शन आहे. कलेक्शन शेवटपर्यंत एन्जॉय करा. छोटासा व्हिडिओ आहे आणि माझं कलेक्शन कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मेहनत लागते मैत्रिणींनो व्हिडिओ बनवायला. एक लाईक करत जा ना माझ्या व्हिडिओला आणि थोडं ॲप्रिसिएशन देत जा. ॲप्रिसिएशनने काय होतं ना, खूप छान वाटतं मला, आणखी वाटतं की तुमच्यासाठी खूप छान कलेक्शन एका ठिकाणी घेऊन यावं. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या इथे डेली काहीतरी नवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते. सो तुम्हाला ते बघायचे असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि माझं कलेक्शन खूप छान एन्जॉय करा. तुम्हाला परचेस करायचं असेल नसेल आणि जर डेली माझं स्टेटस तुम्हाला बघायचं असेल, अपडेट बघायचे असतील ज्वेलरीबद्दल, तर तुम्ही मला हाय हॅलोचा मेसेज टाकू शकतात. तुम्हाला ॲड केल्यानंतर तुम्हाला माझं स्टेटस दिसेल. स्टेटसवरून भरपूर बुकिंग होते मैत्रिणींनो. सो त्याच्यामध्ये मला डेली प्रत्येक गोष्ट अपडेट करता येत नाही, तरी पण मी प्रयत्न करते भरपूर टाकण्याचा. तर असं माझं कलेक्शन आहे. कसं वाटतं आहे आजचं कलेक्शन हे मला सांगा. ह्याच्यामध्ये कॉम्बोमध्ये काही कॉम्बोज आता सध्या स्टॉकमध्ये आहेत, काही नाही आहेत. आणि तुम्ही विचाराल की ह्याची प्राईस काय आहे, तुम्ही प्राईस देत नाही ताई. प्राईस ह्याची कशी असते ना, प्रत्येकाची वेगवेगळी असते, परंतु मी एक प्राईस रेंज तुम्हाला सांगते. इथे प्राईस रेंज ह्याच्यामध्ये मिनिमम तुम्हाला कॉम्बोमध्ये जर घ्यायला गेलात तर 750पासून 1150पर्यंत पूर्ण रेंज याच्यामध्ये कव्हर होते मैत्रिणींनो. तर बघा, तुम्हाला जमत असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही परचेस करू शकतात. नसेल परचेस करायचं, नुसता तुम्हाला ज्वेलरी बघायला आवडत असेल तरीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि माझा व्हिडिओ बघताय मनापासून खूप छान असा तुमचा रिस्पॉन्स मिळतोय, त्यासाठी धन्यवाद.